नमस्कार मित्रांनो, Jay Chaudhary creator या आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आपण बोलत आहोत शनिशिंगणापूर देवस्थानाबद्दल. हे फक्त एक मंदिर नाही, तर आपल्या श्रद्धेचं, विश्वासाचं आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. आपण या श्रद्धेच्या आडून नुकताच एक मोठा घोटाळा समोर आला आहे, ज्याने महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. मित्रांनो, शनिशिंगणापूरमध्ये नुकताच एक घोटाळा समोर आला आहे, त्याने महाराष्ट्रालाच नाही पूर्ण देशाला धक्का बसला आहे. ते बघा, ज्याने महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या घोटाळ्याचा सविस्तर पर्दाफाश करणार आहोत. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक समजून घेणार आहोत आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपल्या जबाबदारी काय आहे हे पाहणार आहोत. मित्रांनो, शनिशिंगणापूर हे देवस्थान हे असं देवस्थान आहे, त्या देवस्थानाची ख्याती आहे की शनिशिंगणापूर देवस्थानाच्या परिसरात किंवा त्या गावामध्ये आजही घरांना दरवाजे नाहीत किंवा तिथं कुलूप लावलं जात नाही, आजही दुकानांना दरवाजे नाहीत, असं रात्रभर उघडं असतं सगळं सगळं. कसल्याच प्रकारचा तिथं गैरव्यवहार होत नाही, चोरी होत नाही. अशा घटनेसाठी ते प्रसिद्ध ठिकाण आहे, देवस्थान आहे, खूप पावित्र्य आहे. तिथल्या असल्या गोष्टी तिथं थारा नाही की किंवा किंवा शनिदेव खूप रागीट देव आहे किंवा त्याचा कोप होतो असल्या कृत्य करणाऱ्या लोकांना शनिदेव माफ करत नाहीत, अशी तिथली ख्याती आहे. पण त्याच ठिकाणी जर एवढा मोठा घोटाळा होत असेल तर आपण काय बोलायचं, कोणत्या दृष्टिकोनातून या देवस्थानाकडे आपण पाहायचं? भाविक भक्तांची जर या ठिकाणी छळ होत असेल, त्यांची पिळवणूक होत असेल, त्यांच्या श्रद्धेबरोबर खेळलं जात असेल तर आपण काय बोलाल? बघा मित्रांनो, यामध्ये हा संपूर्ण घोटाळा करणारी जी मंडळी आहे ही मंडळी देवस्थान समितीची पूर्ण मंडळी देवस्थान समिती आहे पूर्ण ही. ही प्रशस्त मंडळी आहे तिथली, जे देवस्थानाचा कारभार सगळं पाहते, त्या लोकांनी हा घोटाळा केलेला आहे. किती लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. श्रद्धा माणसाची राहिलीच नाही कुठल्या ह्याच्यावर, देवाला जर सोडलं नाही या लोकांनी तर. बघा मित्रांनो, पुढे बघूया, जास्त वेळ घालवू नको आपण. शनिशिंगणापूरचे जगप्रसिद्ध ख्याती कुलूप नसलेले दार. बघा, मी तुम्हाला आताच बोललो की नाही, शनी शिंगणापूरची जगप्रसिद्ध ख्याती कुलूप नसलेले दार. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की शनिशिंगणापूर हे एक असं गाव आहे जेथे कोणत्याही घराला किंवा दुकानाला कुलूप नाही. अशी गाढ श्रद्धा आहे की या गावाचं रक्षण साक्षात शनिदेव करतात आणि त्यामुळे येथे कधीही चोरी होत नाही. ही श्रद्धा केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. या गावात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक विश्वास वाटतो की येथे देव स्वतः त्यांची काळजी घेतो. पण आता प्रश्न असा आहे की जेव्हा याच देवाच्या दारात मोठा घोटाळा होतो तेव्हा या श्रद्धेचं काय? बघा मित्रांनो, ज्या देवावर विश्वास ठेवून लोक आपल्या घरांना कुलूप लावत नाहीत, त्याच देवाच्या नावावर मंदिराच्याच व्यवस्थापनात चोरी झाली आहे. बघा मित्रांनो, किती गंभीर विषय आहे. मंदिराच्या व्यवस्थापनातच चोरी झाली की व्यवस्थापकांनी चोरी केली. किती मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला या पूर्ण श्रद्धेवरती लोकांच्या, की देव स्वतः रक्षण करतो तिथं, एकाही दाराला तिथं कुलूप लावलं जात नाही, सगळं देवाच्या नावावरती उघडं सोडलं जातं. पुढे बघूया, शनिशिंगणापूर देवस्थान घोटाळा घटनाक्रम आणि सविस्तर माहिती. शनिशिंगणापूर देवस्थान घोटाळा आणि घटनाक्रम आणि सविस्तर माहिती. हा घोटाळा कधी आणि कसा समोर आला हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, घोटाळा कधी समोर आला? या घोटाळ्याची सुरुवात सुमारे 15 जून 2025 रोजी झाली, जेव्हा काही स्थानिक नागरिक आणि विश्वस्तांनी आर्थिक व्यवहारामध्ये अनियमितता असल्याचा संशय व्यक्त केला. त्यानंतर केलेल्या चौकशीत या गैरव्यवहाराची धागेदोरे सापडले. त्यानंतर 8 ऑगस्ट 2025 रोजी या मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला.
लक्षात आलं मित्रांनो, 15 जून 2025 रोजी काही लोकांना तिथं लक्षात आलं की बाबा या पूर्ण व्यवहारामध्ये अनियमितता दिसत आहे किंवा काहीतरी यात घोळ दिसत आहे. त्यावेळेस त्याची चौकशी केली तर त्या संपूर्ण घटनेची चौकशी केली असता गैरव्यवहार समोर आला. तो कधी? 8 ऑगस्ट 2025ला. बघा, या घोटाळ्यात अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या आहेत. हा केवळ एका दान, हा बघा, पुन्हा बघा, या घोटाळ्यात अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या आहेत. हा केवळ एका दोन गोष्टीचा नाही, तर अनेक लहान मोठ्या घोटाळ्यांचा एक मोठा साखळी आहे, ज्याची आकडेवारी पाहून तुम्ही थक्क व्हाल. एक दोन घोटाळे नाहीत मित्रांनो, अनेक घोटाळे आहेत, त्याची क्रमवार साखळी आहे. तर त्याची जर आकडेवारी जर तुम्ही जर ऐकली ना, तुम्ही थक्क व्हाल, तुम्हाला विचारच करत बसताल, तुम्ही डोक्याला हात लावून बसताल. अशा प्रकारचा घोटाळा आहे मित्रांनो. तो बघा, त्यातला पहिला बघा घोटाळा नंबर 1, बनावट कर्मचाऱ्यांचा वेतनाचा घोटाळा, पेरोल अँड सॅलरी स्कॅम, इंग्रजीमध्ये आपण त्याला असं संबोधूया. बघा आकडेवारी बघा, देवस्थानाचा कारभार सुरळीत चालण्यासाठी सुमारे 250 ते 300 कर्मचारी पुरेसे असताना देवस्थानाच्या कागदपत्रावर तब्बल 2447 कर्मचाऱ्यांची नोंद करण्यात आली होती. मित्रांनो पुन्हा बघा, तुम्हाला पुन्हा सांगतो, 250 ते 300 कर्मचारी पुरेसे आहेत पूर्ण देवस्थानाचं काम करण्यासाठी. तेही काम करून ते राखीव राहतील, एवढे पुरेसे कर्मचारी झाले 300 लोक. पण देवस्थानाच्या कागदपत्रात तब्बल 2447 कर्मचारी यांनी दाखवले आणि आपल्या महाराष्ट्र राज्याकडून त्यांनी एवढा वेतन घेतलं किंवा त्यांना वेतन दिलं, एवढे लोक त्यांनी दाखवले त्यात कागदपत्रे. आता एवढे लोक त्यांनी दाखवून पण द्या, काय हरकत नाही. पण मित्रांनो याच्यामध्ये बघा, यांनी कशा क्रमवार पद्धतीने इथले कामगार लावले. पण दवाखाना आहे, तिथले गार्डन आहे, साफसफाई कर्मचारी आहेत, सुरक्षा व्यवस्था आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी बोगस कामगार दाखवले आणि सगळ्यांची तिथे तपासणी झाली असता दवाखान्यामध्ये प्रत्यक्षात फक्त 4च डॉक्टर दिसले तिथं. साफसफाई कर्मचारी जिथं बाग नाहीच तिथं त्यांनी 200-250 कर्मचारी तिथं दाखवले. सुरक्षेच्या नावाखाली तिथं 10-12 सुरक्षा कर्मचारी आहेत, तिथं पण त्यांनी घोटाळा केला. म्हणजे अशा अनेक प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये त्यांनी कर्मचारी दाखवून 2447 कर्मचारी तिथं दाखवून त्यांनी घोटाळा केला. घोटाळा कसा झाला बघा, आता कसा झाला घोटाळा. यापैकी बहुतांश कर्मचारी फक्त कामावर होते, त्यांचे अस्तित्वच नव्हते. फक्त नावाला कामाला आहेत पण त्यांचं अस्तित्वच नाही, ते कामालाच नाही, फक्त कागदोपत्री कामाला कर्मचारी तिथं. त्यांच्या पगाराची रक्कम थेट विश्वस्तांशी संबंधित असलेल्या व्यक्तीच्या बँक खात्यात वळवली जात होती. म्हणजे तिथले जे कर्मचारी, म्हणजे तिथले जे कार्यकर्ते आहेत ना, तिथले विश्वस्तांचे कार्यकर्ते, त्यांचे बनावट तिथं कर्मचाऱ्यांचे अकाउंट तिथं दिले होते, त्याच्यामुळे त्यांचा पगार जमा होत होता. खोटी कागदपत्रे आणि बनावट नावे वापरून हा मोठा वेतनाचा घोटाळा करण्यात आला. 2447 कर्मचाऱ्यांचा जर पगार तुम्ही जर पकडला, एकाला 25,000 रुपये पकडा, किती मोठा घोटाळा आहे मित्रांनो बघा. आता पुढे बघा दुसरा भाग, अस्तित्वात नसलेल्या रुग्णालय आणि बागेचा घोटाळा. मी तुम्हाला आता जे बोललो ना त्यातला भाग बघा. रुग्णालयातील गैरव्यवहार बघा. देवस्थानाच्या कागदोपत्री एका रुग्णालयाची नोंद आहे. या रुग्णालयात तब्बल 327 कर्मचारी कार्यरत असल्याचे दाखवण्यात आले. मात्र तपासणीत येथे एकही रुग्ण नव्हता. केवळ 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी उपस्थित होते. मी तुम्हाला आताच बोललो की नाही, 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी. आणि तिथं कर्मचारी किती दाखवले? 327 कर्मचारी कार्यरत असल्याचे दाखवले. किती बघा, 327 कर्मचाऱ्यांचा पगार त्यांनी फुकट खाल्ला. किती मोठा घोटाळा आहे मित्रांनो. पुढे बघा, बागेची बनावटगिरी, म्हणजे बगीचेची बनावटगिरी, बाग नाही का तुम्हाला बोललेलो. धक्कादायक बाब म्हणजे अस्तित्वात नसलेल्या या रुग्णालयाची बागेची देखरेख करण्यासाठी 80 कर्मचारी दाखवण्यात आले होते. या सर्वांचा पगार देवस्थानाच्या तिजोरीतूनच दिला जात होता. 80 कर्मचारी दाखवले तर तिथे बागच नाही दवाखान्यासमोर. आणि कामाला लोक किती आहेत? 80. 80 लोकांचा 25,000 पगार किती झाला बघा. आणि आपल्या देवस्थानाच्या तिजोरीत हा पगार केला जात होता. तिसरा भाग बघा घोटाळ्याचा, ऑनलाईन आणि QR कोडद्वारे फसवणूक. आता प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी ऑनलाईन पद्धत चालू झालेली आहे. पास ऑनलाईन पद्धत, QR पद्धतीने देणगी स्वीकारली जात आहे. तंत्रज्ञानाचं युग आहे, त्याप्रमाणे बदल करून देवस्थानाच्या व्यवस्थापनातही बदल झालेला आहे. तो बघा आता त्यांनी कसं त्यांनी तंत्रज्ञानाला फसवून कसं त्यांनी घोटाळा केला बघा. आता देवस्थानाची अधिकृत वेबसाईट असतानाही घोटाळेबाजांनी 3 ते 4 बनावट मोबाईल ॲप्स आणि वेबसाईट तयार केल्या. बघा, देवस्थानाची पहिली एक वेबसाईट असताना, म्हणजे सरकारी वेबसाईट ज्याला सरकारची मान्यता आहे, ती असताना 3 ते 4 बनावट मोबाईल ॲप्स, म्हणजे मोबाईलचे ॲप आहेत ना, आपण कसं ॲप वापरतोय, ते ॲप्स बनवून आणि वेबसाईट तयार करून त्यांनी घोटाळा केला. बघा, यांनी तंत्रज्ञानाचा घोटाळ्यात किती मोठ्या प्रमाणात यांनी सहभाग घेतला. बघा, भक्तांची फसवणूक कशी केली बघा त्यांनी. या बनावट ॲप्स आणि वेबसाईटवर भक्तांकडून पूजा, अभिषेक आणि इतर सेवांसाठी QR कोडद्वारे देणग्या घेतल्या जात होत्या. लाखो भाविकांनाही या बनावट ॲप्सवर पैसे पाठवले, ज्याचा आकडा 500 कोटीपेक्षा जास्त असल्याचा अंदाज आहे. हा सर्व पैसा देवस्थानाच्या खात्यात न येता खाजगी बँक खात्यामध्ये जमा होत होता. आता तोंड हाणून घ्यायची बारी आहे का नाही मित्रांनो? तोंड जोडून घ्यायची बारी आहे का स्वतःचीच? 500 कोटीपेक्षा जास्त ते बनावट QR code मार्फत आणि बनावट ॲप्स मार्फत, ते बी देवस्थानच्या खात्यात न जाता दुसऱ्याच खात्यामध्ये. तंत्रज्ञानाचा वापर करून किती देवाला फसवलं यांनी बघा. दस्तर खुद्द शनिदेवाला फसवलं यांनी. किती लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, की भाविकांच्या श्रद्धेशी खेळण्याचा हा किती मोठा यांनी प्रयत्न केला आणि किती मोठा डाव रचला आहे. आणि देवाच्या दारातच यांनी चोरी केली. बघा मित्रांनो, आता काय, आता जास्त भावनिक नाही व्हायचं. बघा, चौथा भाग बघा आमचा.
जमीन खरेदी विक्री आणि इतर गैरव्यवहार. जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये पण यांनी गैरव्यवहार केलाय, कारण की पार्किंगला जमीन लागते, विकास कामासाठी जमीन लागत असते, आपल्याला जागा लागतच असते, त्याची खरेदी विक्री होत असते, त्याच्यामध्ये यांनी बघा कसा गैरव्यवहार केलाय. या घोटाळ्यातील प्रमुख आरोपी म्हणजेच विश्वस्त मंडळ या पैशातून मोठ्या प्रमाणावर मालमत्ता खरेदी करत होते. सूत्रानुसार ते दर आठवड्याला 10 ते 15 कोटी रुपयाच्या जमिनी खरेदी करत होते. तसेच महागड्या गाड्यांच्या खरेदी विक्रीही मोठा मोठा गैरव्यवहार यात समाविष्ट आहे. 10 ते 15 कोटी रुपये जर आठवड्याला हे खर्च करत होते, महिन्याला आले 4 आठवडे, 15 कोटी रुपये धरा, 15 एक 15, 15 2 30, 15 3 45, 15 65, 25 बांका म्हणजे 90 कोटी रुपयापर्यंत किंवा 1 अब्ज रुपयापर्यंत महिन्याला जर इथं जर पैसे येत असतील आणि आठवड्याला एक 10 ते 15 रुपये कोटी खर्च करत असतील, किती मोठी तिथे देणगी येत असेल, किती मोठा घोटाळा असला मित्रांनो. महागड्या गाड्या कशाला लागते तिथल्या विश्वस्तांना फिरायला? महागड्या गाड्या, साध्या गाड्या फिरू शकत नाही का तुम्ही? त्या गाड्यांच्या खरेदी विक्रीमध्ये पण त्यांनी घोटाळा केलाय. बघा, पाचवा भाग बघा. या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार कोण? या संपूर्ण घोटाळ्यात देवस्थानचे विश्वस्त मंडळ मुख्य आरोपी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून अनेक बड्या लोकांची नावे समोर येण्याची शक्यता आहे. यापूर्वीच एका माजी विश्वस्ताने या प्रकरणाला कंटाळून आत्महत्या केल्याचेही समोर आले आहे. आणि नालायका, तू आत्महत्या केली तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण तो आज ना उद्या फसणारच होता आणि तुला त्याची देव शिक्षा देणारच होता. अनेक लोक याच्यामध्ये फसण्याची शक्यता आहे. चौकशी चालू आहे अनेक मोठ्या लोकांची. मी तर म्हणतोय राजकीय लोकांची बी यात नाव येण्याची शक्यता आहे. राजकीय हस्तक्षेप याला असणार आहे, कारण की राजकीय वरदहस्त असल्याशिवाय तेवढा मोठा घोटाळा होऊ शकत नाही. धर्मदाय आयुक्तालय हे सगळे लोक याच्यामध्ये सामील असणार आहे मित्रांनो, त्याशिवाय एवढा मोठा घोटाळा होऊ शकत नाही. बघा पुढे बघा, त्यांनी आत्महत्या केली चौकशीला कंटाळून. अरे म्हणजे तू गुन्हेगार असल्यामुळे तू ते मोठं टोकाचं पाऊल उचललं ना, तुझ्या घरच्यांची तुझी बदनामी व्हायला लागली म्हणून. त्यात काय एवढं मोठं नवल आहे तू आत्महत्या केली म्हणून. पुढे बघा, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यातील संघर्ष. आता मित्रांनो हा खरा मुख्य भाग आहे आपला. देवावर आपली श्रद्धा असते, काही लोकांची अंधश्रद्धाही असते. ज्याचा त्याचा मानण्याचा भाग आहे मित्रांनो, आपण कोणाला सांगणार नाही, पण कुणाच्या श्रद्धेविषयी कुणी असं खेळू नये मित्रांनो. मग आमची अशी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. आता सर्वात महत्वाचा प्रश्न येतो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा. त्यातला भाग बघा पहिला श्रद्धा. श्रद्धा म्हणजे देवावर, चांगुलपणावर आणि स्वतःच्या कर्मावर असलेला विश्वास. आणि अंधश्रद्धा बघा, अंधश्रद्धा म्हणजे कोणत्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवणे, ज्यामुळे चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन मिळतं. या घटनेतील आरोपींनी याच अंधश्रद्धेचा फायदा घेतला. कोण जबाबदार आहे मित्रांनो? त्याला अंधश्रद्धा बाळगून समाजात वागणारे लोक आणि भक्त मंडळी, तुम्ही आम्ही, त्याचाच फायदा घेऊन यांनी एवढा मोठा घोटाळा केला मित्रांनो. हे खरं आहे की खोटं आहे? तुम्हाला तुमच्या बुद्धीला पटतंय की नाही, तुमच्या मनाला पटतंय की नाही की आपल्या अंधश्रद्धापणाचा यांनी फायदा घेऊन किंवा श्रद्धेचा फायदा घेऊन यांनी घोटाळा केला की नाही? पुढे बघा, हा घोटाळा आपल्याला हेच शिकवतो की देवस्थानावरील श्रद्धा कायम ठेवा, पण डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. आपल्या कष्टाच्या पैशाची योग्य ठिकाणी उपयोग होत आहे की नाही याची तपासण्याची जबाबदारी आपली आहे. मित्रांनो, खूप गमतीचा विषय आहे की आपण श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये जर वावरत असताना श्रद्धा ठेवा ना, अंधश्रद्धा नसावी, श्रद्धा असावी. आपला जो पैसा आहे कष्टाचा हा योग्य ठिकाणी आपण वापरतोय का याची आपण खात्री केली पाहिजे. उठसूट आपण देणगी देतोय, दागिने देतोय, मोठमोठ्या रकमा त्या देवस्थानाला देतोय, पण त्याचा योग्य वापर होतोय का नाही हे आपण पाहिलं पाहिजे वेळोवेळी, तरच त्यांना दिलं पाहिजे आपण. मित्रांनो, यांना देण्यापेक्षा अहो मोठमोठे अनाथ आश्रम आहेत, शाळा आहेत, गरजू व्यक्ती आहेत, अनेक जोडपे आहेत, त्यांनी लग्न लावून द्या. अनेक तरुण रोजगार आहेत, सुशिक्षित तरुण आहेत, त्यांना स्कॉलरशिप द्या. तिथं पण तुमची श्रद्धा दाखवा मित्रांनो, देवाच्या नावाने त्यांना देणगी द्या. अनेक तुम्ही सरकारी शाळेमध्ये जावा, त्यांना शालेय पाठ्यपुस्तक क्रम द्या किंवा त्यांना अभ्यासाला जी गोष्ट लागते ते शिक्षणासाठी ज्या गोष्टी लागतात ते द्या. बेंच पुरवा, कम्प्युटर पुरवा, प्रयोगशाळेचे साहित्य पुरवा. अजून तुम्ही ज्या समाजामध्ये राहताय किंवा जिथं गल्लीत राहताय, एखादं गरीब कुटुंब आहे, तिथं आजारी व्यक्ती आहे, त्याच्या आजारपणामध्ये मदत करा देवाच्या नावाने. अजून तुमच्या इथे एखादी चांगली सुंदर मुलगी आहे पण गरीब आहे, शिकलेली आहे, तिला तिचं लग्न चांगल्या ठिकाणी जुळवून त्या लग्नाचा खर्च उचला देवाच्या नावाने.
तरुणांना तुम्ही एक लघु उद्योग टाकून द्या देवाच्या नावाने. पाठ्य त्यांना एक कार्यशाळा निर्माण करा देवाच्या नावाने, त्या तो खर्च पैसा तिथे खर्च करा. अंध अपंगांसाठी तुम्ही त्यांच्या लागणारे साहित्य त्यांना विकत घेऊन द्या देवाच्या नावाने, गाड्या घेऊन द्या देवाच्या नावाने त्यांना, तसल्या ते इलेक्ट्रॉनिक सायकल असतील किंवा काय ढकल गाडी वगैरे. एखाद्याचं ऑपरेशन आणलंय तिथं तुम्ही खर्च करा. धर्मदाय संस्थेतनं किंवा दवाखान्यातनं जे मोठे मोठे ऑपरेशन असतात, जे गरजू लोकांना परवडत नाही त्या लोकांचे ऑपरेशन करून द्या तुम्ही देवाच्या नावाने. आणि त्याच देवाच्या नावाने जी तुम्ही केलेली मदत आहे, ज्या लोकांना तुम्ही मदत केली आहे तीच लोक तुम्हाला देवाच्या रूपाने आशीर्वाद देतील आणि तोच खरा आशीर्वाद तुम्हाला लागू होईल मित्रांनो. हे आमच्या चॅनल मार्फत तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जर तुम्हाला योग्य पैशाचं जर तुमचं देणगीचं जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर मित्रांनो, किती मोठं जिवंत उदाहरण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जगप्रसिद्ध देवस्थान आहे शनिशिंगणापूर, शिंगणापूर किंवा शनी देवस्थान, ज्या ठिकाणी घराला दरवाजे नाहीत, कुलूप लावलं जात नाही, दुकानालाही लावलं जात नाही, सोन्याच्या दुकानालाही लावलं जात नाही, का तर तिथं चोरीच होत नाही म्हणून, कारण की देव तिथं सगळं रक्षण करतोय म्हणून. आणि देवाच्याच जर दरबारात जर चोरी झाली असेल आणि एवढा मोठा घोटाळा जर उघडकीस आला असेल तर तुमच्या श्रद्धेचा काय त्यांनी किती मोठा बाजार मांडला असेल मित्रांनो. बघा, 500 कोटी आठवड्याला येत आहेत, 10-15 कोटी आठवड्याला यांनी खर्च करता येते भ्रष्टाचाराच्या नावाने. तर मित्रांनो, किती मोठी देणगी तुमच्या आमच्या मार्फत यांना जमा होती. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. बघा पुढे बघूया. Jay Chaudhary creator या चॅनलचा मी मालक प्रवीण चौधरी तुम्हाला एक आव्हान करू इच्छितो. कॉल टू ऍक्शन बघा काय आहे ती. आता आपली वेळ आली आहे, एक सुजाण नागरिक म्हणून आपण काय करायला पाहिजे. बघा त्यातला पहिला बघा, स्थानिक प्रशासनाला विनंती. तिथलं प्रत्येक देवस्थानाचे जे स्थानिक प्रशासन असतं ना, त्यांना एक विनंती करायची आपण. मी स्थानिक प्रशासनाला आवाहन करतो की या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींना तात्काळ कठोर शिक्षा व्हावी. दुसरं बघा, तुम्हाला प्रश्न आहे आमचा थेट आमच्या चॅनल मार्फत, ज्या देवाच्या नावाने कुलूप लावले जात नाहीत, बघा पुन्हा, ज्या देवाच्या नावाने कुलूप लावली जात नाहीत त्याच देवाच्या दारात चोरी होते, यावर तुम्ही काय विचार करता? काय विचार करता तुम्ही मित्रांनो? ज्या देवाच्या नावाने कुलूप लावले जात नाहीत त्याच देवाच्या दारात जर चोरी होते, या घटनेवर तुम्ही तुमचा काय विचार मांडताय किंवा याविषयी तुम्ही काय विचार करताय? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की उत्तर द्या मित्रांनो याचं.
तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. अशा घटनांना जर तुमच्या मार्गदर्शनात आल्या तर गप्प न बसता आवाज उठवा. तुमचा एक आवाज मोठा बदल घडवून आणू शकतो. मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, प्रत्येक देवस्थाना ठिकाणी तुम्हाला जर असं काही वाटलं की या ठिकाणी असं असं काहीतरी गडबड गडबड घोटाळा आहे, दाल में कुछ तो काला है, काली ही दाल आहे, जरूर तुम्ही आवाज तिथं उठवला पाहिजे, प्रशासनाच्या नजरेस आणून दिलं पाहिजे. तुमच्या एकाच्या कृतीमुळे अनेक लोक जागरूक करून तुम्ही तिथं आवाज उठवला पाहिजे आणि असल्या घटनेला तुम्ही हाणून पाडलं पाहिजे. कारण की तुमची आमची जबाबदारी मित्रांनो. आता तुम्ही आम्ही आतापर्यंत गप्प बघत बसलो, गप्प सहन करत बसलो, त्यामुळं ह्या लोकांनी आतापर्यंत फायदा घेतला, त्याचा गैरफायदा घेतला आणि त्यांनी आपलं दुकान चालवलं. आता या लोकांचं दुकान बंद पाडण्याची वेळ आपल्याला चालली आहे. यांनी देवालाही सोडलं नाही. उद्या तर दिवसा ढवळ्या तुम्हाला आम्हाला लुटतील लोक. तुमच्यापेक्षा ते दरोडेखोर, आतंकवादी, किडनॅपर ते परवडले ना मित्रांनो तुमच्यापेक्षा. ते तर उघड उघड चोऱ्या करतात, माऱ्या करतात, लोकांना अडवून चाकू दाखवून, बंदुकी दाखवून किंवा बँक लुटून, दागिने लुटून निघून ते सगळे सोन्याची दुकानं बिकानं फोडून, घरं फोडून, चोऱ्या करून खाली ठोकपणे पळून तरी जातात. आणि आम्ही चोर म्हणून तरी समाजामध्ये जातात छाती छाती ठोकून उंच नाकाने. तुमच्यासारखे चोरटे नाहीत मित्रांनो ते, की देवाच्या नावावर चोऱ्या करून तिथंच लोकांचं गोड बोलून त्यांना फसवून, देवाला स्वतः फसवून चोऱ्या करणारे ते चोर परवडले तुमच्यापेक्षा. चला पुढे बघा. संपूर्ण गोष्टीच्या याच्या चर्चेच्या शेवटी आपण निष्कर्षाकडे पोहोचत असताना शनिशिंगणापूरचा हा घोटाळा आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवतो की श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आपल्या श्रद्धेचा गैरफायदा घेणाऱ्या लोकांपासून सावध राहा. मित्रांनो, आपण आतापर्यंत जी चर्चा केली, जो मी तुम्हाला हा घोटाळा तुमच्या समोर आणला, तुम्हाला कुठून ना कुठून याची खबर लागली असेल किंवा नसेल, जर नसेल लागली तर आपल्या चॅनल मार्फत तुम्हाला ही खबर लागलीच आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा तर तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत मित्रांनो तुम्हाला आमचे, की खरंच देवस्थानांच्या जी कमिटी आहे, जे व्यवस्थापन आहे, हे योग्यरित्या काम करतं का, याची चौकशी आपण केली पाहिजे की नाही? खरंच आपण या लोकांना देणगी दिल्या पाहिजे का?
हजारो करोडो रुपये केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र राज्य सरकारकडून अनेक देवस्थानांना आपल्या इथे येतात. अनेक देवस्थानं हे अनेक धर्मदाय संस्था ह्या सरकार मान्य आहेत, सरकारकडून त्यांना अनुदान मिळत असतं. तुमच्या आमच्या पैशाची गरज नाही त्यांना मित्रांनो. अहो मी कुठं बालाजीला कुठंतरी काहीतरी लोकांनी देणगी द्यायचं बंद केलं होतं आणि प्रसाद द्यायला चालू केलं होतं लाडू. तर तिथं दुकानाच्या त्या देवस्थानाच्या आजूबाजूला जे लाडू किंवा काहीतरी विकाय बसलेली लोकं होती त्यांना त्यातल्या देवस्थानातल्या लोकांनी हकलून लावलं, का तर त्यांचा निधी बंद झाला, पैसा बंद झाला म्हणून. मित्रांनो, संत गाडगे महाराज म्हणतात की मंदिरामध्ये हे पुजाऱ्याचं पोट आहे मित्रांनो, तिथं पुजाऱ्याचं पोट आहे, पुजारी आहे घातलेला त्याचं पोट आहे, तिथं काही श्रद्धेचं नाही आहे. कसं आहे मित्रांनो, आता ज्याची त्याची भावना आहे. आम्ही हा छोटासा प्रयत्न केला तुमच्यासमोर हा घोटाळा मांडण्याचा किंवा हा विषय मांडण्याचा की एवढ्या मोठ्या शनिदेवाला यांनी सोडलं नाही. शनी घालवण्यासाठी करोडो रुपये खर्च केला जातोय, नको नको तसल्या पूजा केल्या जातात, अर्चा केली जाते, शनिदेवाची विनवणी केली जाते. आणि आज या शनी शिंगणापूरमध्येच दस्तूर खुद्द शनिदेवाच्या दरबारात शनिदेवालाच या ठिकाणी चुना लावण्यात आलेला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. अशाच नवनवीन प्रकारच्या गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलचा सभासद व्हा. सभासद होण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून तुम्हाला नोटिफिकेशन ऑल ऑन करून ठेवावं लागेल, जेणेकरून नवनवीन गोष्टी सर्वप्रथम तुम्हाला पाहावयास मिळतील. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, Jay Chaudhary creator channel आपलं सदस्य आभारी आहे. धन्यवाद.